हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहे व्हॅनिला प्रीमिक्सपासून आपण स्पॉन्ज कसा बनवायचा. जे रेडीमेड प्रीमिक्स भेटतं, मी पिल्सबरीचं यूज करते प्रीमिक्स, प्रीमियम क्वालिटीचं. ठीक आहे, टेस्टमध्ये छान असतं ते. आपल्याला हाफ के जी केकसाठी आधी टीन रेडी करून घ्यायचा. टीनमध्ये पार्चमेंट पेपर किंवा बटर पेपर कट करून साईडला पण त्याचे कट करून साईडला पण कवर करून घ्यायचं. जर तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही ऑइल स्प्रेड करून त्याच्यावरती पण करू शकता. ठीक आहे, तर इथे मी दीड कप व्हॅनिला प्रीमिक्स घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये one tablespoon oil add केलेलं आहे. दुसरे काही ॲड करायचं नसतं, त्याच्यामध्ये सर्व ॲड केलेलं असतं ऑलरेडीच. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी आपल्याला मिक्स करायचे. वन टेबलस्पून ऑइल आणि इतर कोणतेही काही कोणतेही इन्ग्रेडियंट्स नाही ॲड करायचं. जर तुमच्याकडे फक्त व्हॅनिलाच प्रीमिक्स असेल आणि तुम्हाला जर चॉकलेट केकची ऑर्डर आली असेल तर व्हॅनिला प्रीमिक्समध्येच तर तुम्ही दोन tablespoon cocoa powder add केली की आपलं मग चॉकलेटचं प्रीमिक्स ते रेडी होतं. ठीक आहे, तर जसं थोडं थोडं पाणी ॲड करायचं, जास्त पाणी पण नाही ॲड करायचं, थोडं थोडं ॲड करायचं, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला समजतं आपल्याला किती क्वांटिटीमध्ये पाणी ॲड करायचं आहे ते. ठीक आहे, तर इथं मी दीड कप घेतलेला आहे प्रीमिक्स. दीड कप प्रीमिक्समध्ये जर तुम्हाला हाफ के जी केक बनवायचा असेल तर टू हंड्रेड ग्रॅम प्रीमिक्स जास्तच होतं, पण मिनिमम टू हंड्रेड. जर तुम्ही नवीन बेकरी स्टार्ट करत असाल किंवा नवीन तुम्ही शिकत असेल तर तुम्ही तर थोडं जास्त प्रीमिक्स घ्यायचं आणि वन एटी डिग्रीवरती ओव्हनमध्ये तीस ते पस्तीस मिनटं बेक करायचं. जर गॅसवरती केलं तरी सेम टाईम, पण थोडं त्याच्यामध्ये टाईम जा थोडं जास्त लागतो, कारण खा एकाच बाजूने फक्त त्याला ऊब लागली जाते आणि ओव्हनमध्ये पूर्ण चारही बाजूने तो हीट झालेला असतो, त्याच्यामुळे तो ओव्हनमध्ये लवकर होतो आणि एकदम प्रॉपर चारही बाजूने सेम सेम कुठेही चेंज इथे का शिजला नाही तिथे शिजला नाही, असं पूर्ण बेक होऊन जातो तो. ठीक आहे, तर एकाच बाजूने आपल्याला हे करायचे आणि रिबन कन्स्ट कन्सल्टन्सीमध्ये आपल्याला रेडी करायचे ते.
ठीक आहे, आणि टीनमध्ये ट्रान्सफर करायचं आणि दोन तीन वेळा टॅप टॅप करून घ्यायचं त्याला, की जेणेकरून त्याच्यामध्ये जे बबल्स आहेत ते निघून जातील आणि आपल्याला त्याच्यामध्ये एक लेवल बेस रेडी होतो आपला. त्याच्यासाठी वन एट्टी डिग्रीवरती आपल्याला ओव्हनमध्ये बेक करायचे. गॅसवरती पण करू शकता. गॅसवरती कढाईमध्ये वायर रॅक असतं ते ठेवू शकता, नाहीतर मग तुमच्याकडे प्लेट वगैरे काही स्टीलचा डबा वगैरे असेल तर तो ठेवू शकता आणि त्याच्यावरती मग टीन ठेवायचा आणि नंतर त्याच्यावरती एक झाकण ठेवायचं. ठीक आहे, आपला इथे रेडी झाला आहे. अशा प्रकारे टॅप टॅप करायचं, त्याच्यामधले जे बबल्स असतात ते निघून जातात. तर अशा प्रकारे मी बनवलेले आहेत रेड वेल्वेट व्हॅनिलाचे दोन. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा, शेअर करा आणि thanks for watching. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.